हिंगणघाट तालुक्याच्या वडनेर पोलीस स्टेशन हद्दीतील फुकटा शिवारात मेंढपाळ महिलेने रागाच्या भरात आपल्या दीड वर्षीय चिमुकलीसह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याच्या घटनेने एकच खळबळ निर्माण झाली आहे. मृतक महिलेचे नाव शशिकला पिंटू घुले, वय चोवीस वर्ष, राहणार परसोडी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ असे असून सदर महिलेचे तिच्या पतीसोबत भांडण झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. घटनेच्या दिवशी मृतक महिलेच्या पतीने मेंढ्या चोरून आणल्यानंतर त्यांना जाळीमध्ये बांधून ठेवण्याचे काम तो करीत होता, परंतु त्याच्या काही मेंढ्या शेजारच्या शेतातील पिकाकडे चरण्यासाठी धावत गेल्याने पती पिंटू घुले याने त्याची पत्नी शशिकला पिंटू घुले हिला त्या मेंढ्या आणण्याचे सांगितले, परंतु पत्नी शशिकला मेंढ्या आणण्यास जात नसल्याने पती पिंटू घुले याने तिला मारहाण केली. त्यामुळे मृतक महिलेने रागाच्या भरात आपल्या दीड वर्षाच्या मुलीसह शेजारच्या शेतातील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. दरम्यान मृतक महिलेचा पती पिंटू घुले याने पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून उपविभाग पोलीस अधिकारी रोशन पंडित, ठाणेदार लोकरे, पोलीस उपनिरीक्षक हेकड यांनी घटनास्थळाला भेट देऊन यासंबंधी गुन्हा नोंद केला आहे. तर या घटनेचा अधिक तपास वडनेर पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.